सम्राट चौकातील सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाविरुद्ध दाखल करण्यात आलेले तीनही अपील पुण्याच्या धर्मादाय आयुक्तांनी फेटाळून लावले आहेत. संजय अवताडे आणि इतरांनी आपणच ट्रस्टी आहोत, दत्तात्रय देशमुख आणि इतर ट्रस्टी नाहीत असे अर्ज केले होते, ते फेटाळण्यात आल्याचं आज पत्रकार परिषदेत विश्वस्त मंडळानं सांगितलं.
या न्यासावर ट्रस्टी म्हणून ज्यावेळेस आमची निवड झाली त्यावेळेस आम्ही कायद्याप्रमाणे बदल अहवाल हा माननीय धर्मादाय आयुक्त साहेबांकडे दाखल करायचा असतो. तर कायद्याने आम्ही बदल अहवाल जो आहे तो धर्मादाय आयुक्त साहेबांच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी दाखल केलेला होता. तर आमच्या कायदेशीर बदल अहवालावर ज्यांचा आमच्या मंदिराशी काहीही संबंध नाही, ज्यांच्या आमच्या ट्रस्टशी काहीही संबंध नाही, कुठल्याही ट्रस्टशी नातं नाही, असे बहिस्त मंडळी नामे संजय अवताडे, बाळासाहेब शिंदे तसेच इतर लोक, या लोकांनी एक बनावट खोटं दस्ताऐवज तयार करून एक बदल अहवाल दाखल केला व आमच्या पूर्वीच्या ट्रस्टींना देखील चॅलेंज केलं व आम्हाला देखील त्यांनी चॅलेंज केलं होतं. या सर्व बदल अहवालामध्ये मेहरबान कोर्टाकडे साक्षी पुरावे झाले. Solapur आतील मेहरबान धर्मादाय कोर्टापुढे साक्षी पुरावे झाले. या सर्व साक्षी पुराव्यामध्ये संबंधित जो बोगस माणूस आहे संजय अवताडे व त्याच्या मंडळीने हे मान्य केलेलं आहे की त्यांचा मंदिराचा कुठेही कधीही संबंध नाही व कोर्टाच्या पुढे शपथपत्रावर त्यांनी सांगितलं होतं की आमच्याकडे मंदिराचा ताबा आहे, मंदिराचं पासबुक आम्ही हाताळतो, मंदिराचं बँक खाते आम्ही हाताळतो व वेगवेगळ्या मंदिराच्या कामकाजामध्ये आम्ही नियमित भाग घेत असतो. तर शेवटी खोटं हे खोटं असतं. ज्यावेळेस उलट तपासणी आमचे त्यावेळेसचे वकील श्री हबीब साहेब यांनी त्यांना प्रश्न विचारल्यानंतर ते खरं खरं बोलू लागले व त्यांचा खोटेपणा हा जो आहे तो उघडा पडला गेला. आमच्या पूर्वीच्या ट्रस्टींचा व आम्ही विद्यमान ट्रस्टींचा अशा दोन्हीही ज्यावेळेस हे मंडळी मंदिरात कधी येत पण नव्हते, असे जुने मंडळी जे 20 वर्षापासून 30 वर्षापासून ट्रस्टी होते, अशा मंडळींचा पण त्यांनी चॅलेंज दिलेलं होतं. तर ते दोन्हीही बदल अहवाल आम्ही जे दाखल केलं होतं प्रभाकर महाराज मंदिर म्हणून, ते दोन्हीही बदल अहवाल Solapur आतल्या मेहरबान चॅरिटी कमिशनरनी मंजूर केलेले होते.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.